तर काल नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळवल्या गेलेल्या क्वालिफायर 2मध्ये मुंबई इंडियन्स संघाचा प्रवास हा अखेर संपलेला आहे. खरं तर चाहत्यांना सर्वाधिक अपेक्षा होत्या, परंतु 204 धावांचा भक्कम आकडा गाठून सुद्धा मुंबईला 5 विकेटने पराभव पत्करावा लागला. खरं तर यात श्रेयस अय्यरने पंजाब किंग्ससाठी सर्वोत्तम प्लेऑफ खेळी ही खेळली, ज्यात त्याने नाबाद 87 धावा करून आपल्या संघाला IPLच्या अंतिम फेरीत पोहोचवलं. तर त्याचवेळी मुंबई इंडियन्स संघ मात्र त्यांच्या 6व्या ट्रॉफीच्या जवळ पोचता पोचता राहिला. अशात मुंबई इंडियन्स संघाच्या या पराभवामागील नेमकं कारण काय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मग आपण मुंबई इंडियन्स संघाच्या पराभवामागील महत्त्वाची 5 कारणं पाहिली. तर यात पहिलं म्हणजे पहिल्यांदाच 200चा स्कोअर डिफेंड करण्यात अयशस्वी. खरं तर IPLच्या इतिहासात मुंबई इंडियन्स संघ पाहिला तर 200पेक्षा जास्त धावा डिफेंड करताना कधीही सामना हा त्यांनी गमावलेला नाही. परंतु यावेळी डेथ ओव्हर्समध्ये सैल गोलंदाजीमुळे संघ अडचणीत आला. 19व्या ओव्हरमध्ये अश्विनी कुमारने 26 रन्स दिले आणि तिथूनच पूर्ण सामना बदलला आणि पंजाबकडे उलटला. तर याशिवाय दुसरं कारण आहे जसप्रीत बुमराला योग्य वेळी बॉल न देणं. खरं तर हार्दिक पांड्याच्या कॅप्टन्सीवर सुद्धा प्रश्न हे उपस्थित होतात. खरं तर शेवटच्या 4 ओव्हरमध्ये 41 धावांची आवश्यकता असताना जसप्रीत बुमराला चेंडू देण्यात आला नाही. त्याने 18वी ओव्हर ही टाकली, परंतु तोपर्यंत श्रेयस अय्यर हा सेट झाला होता आणि संपूर्ण खेळ हाताबाहेर गेला होता. ज्यानंतर हार्दिकने सुद्धा कबूल केलं की जर बुमराला आधी संघात बॉल टाकायला दिला असता तर निकाल हा काही वेगळा आला असता. तर आता तिसरं कारण होतं गोलंदाजांची खराब कामगिरी. खरं तर या सामन्यात पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघाच्या गोलंदाजांमध्ये समन्वयाचा अभाव दिसून आला. रीस टोपले, अश्विनी कुमार आणि हार्दिक पांड्या स्वतः धावा रोखण्यात अपयशी ठरला. तर याशिवाय जसप्रीत बुमराह सुद्धा संघाला संकटातून बाहेर काढण्यात अपयशी ठरला, ज्यात पंजाबच्या मधल्या इनिंगमध्ये कमबॅक झालेला हा पाहायला मिळाला, पण शेवटी सर्व काही बिघडलं. तर याशिवाय चौथं कारण आहे चुकीच्या वेळी फलंदाज बाद होणे. खरं तर मुंबईच्या इनिंगमध्ये सूर्यकुमार यादव आणि तिलक वर्मा यांनी 72 धावांची शानदार पार्टनरशिप ही तर केली. दोघांनी सुद्धा 44-44 धावा हे केल्या आणि असं वाटत होतं की संघाची धावसंख्या 220च्या पुढे ही जाऊ शकेल, पण दोन्ही सेट फलंदाज एकामागून एक आऊट झाले आणि तिथूनच संघाची गती ही थोडी मंदावली. ज्यानंतर निकाल पाहिला तर 203 रन्स इतका झाला, जे हे रन्स या खेळपट्टीवर थोडेसे कमी होते. तर आता शेवटचं आणि पाचवं कारण होतं काही खेळाडूंवर जास्त अवलंबून राहणं. संपूर्ण सीझनमध्ये पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघाची ताकद स्काय आणि बुमरा यांसारख्या खेळाडूंवर होती, पण या मोठ्या सामन्यात पाहिलं तर जेव्हा संघाला पार्टनरशिप आणि सांघिक कामगिरीची सर्वात जास्त गरज होती तेव्हा इतर खेळाडू मात्र त्यांची जबाबदारी ही पार पाडू शकले नाहीत. ही कमतरता फलंदाजी आणि गोलंदाजी दोन्हींमध्ये महागात पडलेली दिसली. त्यामुळे एकूण पाहिलं तर 204 धावा करून सुद्धा बुमरासारखा गोलंदाज आणि सूर्यकुमार यादवसारखा फलंदाज असून सुद्धा सामना हा मुंबई इंडियन्स संघाला गमवावा लागला.
ज्यामागील महत्त्वाचं कारण होते चुकीचे निर्णय आणि तसंच संघ नियोजन. तर याशिवाय हार्दिकची कॅप्टन्सी, डेथ ओव्हर्समध्ये नियोजन आणि महत्त्वाच्या क्षणी निष्काळजीपणा या सर्वांनी मिळून MIला क्वालिफायर 2मधून बाहेर पाडलं. दरम्यान श्रेयस अय्यरने शानदार फलंदाजी करत एक हाती विजय हा आपल्या संघाला मिळवून दिला. अशात कालच्या या सामन्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.